माणूस किती मोठा असला तरी त्याचा विचार केला नाही, कारण अजितदादा आपल्या पाठीशी आहे. हे एक विश्वास असायचा. 5 लाख रुपयाची शिफारस मला जोशी साहेब म्हणून होते अकलूजला. त्या जोशी साहेबाला कुणीतरी सांगितलं की हे अजितदादाचे कार्यकर्ते आहेत आणि अजितदादांचं माळशिरस तालुक्यात काही चालत नाही. 5 लाख रुपयाची गौण गोष्ट होती. एक दिवाळीचा चित्र समोर ठेवलं होतं, परिवाराबरोबर दिवाळी साजरी करायची, पण 5 लाख रुपयाची शिफारस न मिळण्याचं दुःख मला होतं. कुणी सांगितलं काय सांगितलं आता त्या गोष्टीवर जात नाही. त्यावेळी एक विचार केला आणि पवार साहेबाच्या वाढदिवसाला 12-12-12ला एक पोलीस सामुदायिक विवाह सोहळा मी घेतला. विवाह सामुदायिक सोहळा झाला. विवाह सामुदायिक सोहळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आराम करायचा म्हणून मी झोपलो. भारत नानांनी महेश डोंगरे यांच्याजवळ निरोप दिला की श्रीकांत शिंदेला दादाला बोलायचं आहे. मला फोन आला, श्रीकांत शिंदेचा फोन बंद लागतोय. महेश डोंगरेंनी माझ्यासोबतच्या मित्रांना कॉल केला आणि म्हणजे तुम्ही भारत नानांना फोन करा अर्जंट. मी भारत नानांना फोन केला, दौलत शिंदेनी उचलला, 7:30ची वेळ होती आणि मला सकाळी नानांनी बोलवलं. नानांनी बोलवलं, माझ्या टेबलवर 2 लाख रुपये मला ठेवले. मी पण म्हणजे पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, तुमची माझी ओळख नाही, पण तुम्हाला उद्या सकाळी दादांनी बोलवलं. मी सगळे आबा 10 रुपये टक्क्यांनी 10 लाख रुपये काढले होते मी, कारण मला 5 लाख रुपये दिलेल्याचं दुःख नव्हतं. मला 50,000 रुपये 5 लाख रुपये मिळाले ह्याचं दुःख नव्हतं, पण मला माझ्या नेत्याचा आदेश असून डावललेल्याचं मला दुःख होतं, म्हणून मी ते 10 लाख रुपये 10 रुपये टक्क्यांनी काढून खर्च केले. मी भारत नानाचा निरोप आला की मी पंढरपूरवरून श्रीपुरात असतो, राजन जगतापला घेतलं आणि सकाळी 7 वाजता आता जो आदित्यांचा बंगला आहे त्या बंगल्यात मी सकाळी 7 वाजता, माझा 8वा नंबर होता, मी सकाळी 7 वाजता भेटलो. भेटल्यानंतर दादांनी विचारलं कुणी कुणी सहकार्य केलं. मी म्हणलं दादा कुणीच नाही केलं, म्हणलं फक्त संजय मामाने मला फक्त सहकार्य केलं, लक्ष्मीकांत खाबेने करून, मग बाकीच्या पैशाचं काय केलं. मग मी दादांना सगळा इतिहास सांगितला दादांना. मग दादांनी जोशी साहेबांना सकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी कॉल केला आणि जोशी साहेबांना एकच सांगितलं की श्रीकांत शिंदे हा अजितदादांचा कार्यकर्ता आहे आणि श्रीकांत शिंदेला काम देत असताना कुठल्या आमदाराची किंवा कुठल्या खासदाराची शिफारस लागेल असं मला वाटत नाही. आणि खोटं नाही सांगत, मुंबईवरून पुण्यापर्यंत असतो, मला जोशी साहेबांचे 13 मिस कॉल पडले, 13 कॉल आले आणि मी सकाळी रात्री 1 वाजता ज्यावेळी अकलूजला पोचलो त्यावेळी मला अजितदादांनी 40 लाख रुपयाची कामं दिली. ते 40 लाखात कामात मी जे व्याजाने पैसे काढले होते मी ते सगळं फेडले. जर एक कार्यकर्त्यासाठी जर अजितदादासारखा नेता एक क्लास 1 अधिकाऱ्याला जर फोन करत असेल आणि त्या अधिकाऱ्याला सांगत असेल की श्रीकांत शिंदे माझा कार्यकर्ता आहे, आणि त्यावेळीपासून आजपर्यंत आणि भविष्यातही फक्त अजितदादाच्याच नावासाठी काम करणार. अजितदादाशिवाय मी कायम म्हणतो, नवसाला देव पावला नाही म्हणून मी देव बदलणार अवलाद नाही माझी. त्यामुळं आजही अजितदादा, उद्याही अजितदादा आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत ज्या पद्धतीने मी माझ्या देवाऱ्यात अजितदादांचा फोटो ठेवलाय त्याच पद्धतीने कायम सुद्धा माझा मुलगा सुद्धा तोच फोटो ठेवल ह्याची मला खात्री आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलायचं वेदना कुठं तर मन मोकळं करायची, त्या आबा तुम्ही मला संधी दिली. आज पूर्णपणे काल एक ज्यावेळी दादांचा AI वरून येऊ आला की आता रडत बसू नका, आता कामाला लागा, त्या पद्धतीनं आजपासून माझं रडणं संपलं, तिथून पुढं लढणं माझं काम चालू झालं. तर आयुष्यात प्रत्येक वेळी अशा लढाया मी खेळत आलोय आणि लढाईचा शेवट हा माझा चांगलाच झालेला आहे. त्यामुळं इथून पुढं मी अजितदादाच्याच नावासाठी लढल आणि अजितदादाच्याच नावासाठी जगल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. कारण मी अजितदादा श्रद्धांजली आजपर्यंत वाहिली नाही, पोस्टही केली नाही, करणारही नाही. कारण मी माझा नेता माझ्या कामाच्या रूपात मी सर्वांच्या समोर आणल, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.